हॅलो हॅलो, कुठे आहे रे तू? ये ना भेटायला. हो ना, तिथेच आपण जेव्हा जिथं नेहमी भेटतो. येतोय ना? ये लवकर, वाट बघते. चालेल, मी ऑलरेडी आली आहे. हो बागायतदार, कुठे होते तुम्ही? हा,
तुला हीच जागा सापडली का चिखलात आणि त्याच्यात? बरं बोल, काय एवढं अर्जंट बोलवलंय?
किती छान जागा बघ.
तो कशी बघ होती? बोलायचं आहे का नाही बोलायचं का रागातच बघायचं फक्त? हे नखरे असतात पोरींची, खरंय. बसू का असं? बोल की. काय हो,
आता काय होऊन गेलं?
काय काय होऊन गेलं सांग की.
काय आणलंय माझ्यासाठी सांग.
काय पाहिजे तुला? चॉकलेट, द्राक्षे?
आणलंय का?
उगीच बाग आहे आपण,
बागेत जाऊन खायचं का?
किती बी खा.
चॉकलेट चल. ओके, तू आणली होती?
हा मग
मला चॉकलेट नाही पाहिजे फक्त.
काय पोरगी राहतो मग काय पाहिजे?
आता काय झालं? आता काय झालं सांग मला. 2-3 दिवस अगोदर काय झालं?
काय खा की. काय झालंय मला सांग की, मला काय माहिती.
गिफ्ट पाहिजे मला.
काय गिफ्टच घेऊ छोटस, मुलींना आवडते.
विसरलास तू?
काय म्हणा,
आता काय होऊन गेलं?
काय होऊन गेलं?
14 फेब्रुवारी.
व्हॅलेंटाईन डे म्हणायचं तुला?
मग मला तर गिफ्टची अपेक्षा होती, तू साधा कॉल मेसेज काहीच केला नाही.
एक मिनिट,
वा,
हे बघ तुझ्यासाठी गिफ्ट,
गिफ्ट आणलं? Thank you.
खोलून तर बघ.
Yes, definitely लगेच. ना हो ना.
तुला माहिती मराठी माणसाचा महत्वाचा दिवस कोणता?
वाव.
19 फेब्रुवारी. जगात भारी 19 फेब्रुवारी. छत्रपती शिवाजी महाराज की बघ, आपसुक तुझ्या तोंडातून काय आलं?
जय.
जय. ज्या शिवरायांनी 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र केलं आणि स्वराज्य उभं केलं, त्यांची मूर्ती तुझ्यासाठी गिफ्ट.
खूपच जगातील सगळ्यात मौल्यवान आणि सगळ्यात सुंदर गिफ्ट आहे माहिती आहे. आणि लग्न लग्न झाल्यानंतर हे आपण आपल्या हॉलमध्ये ठेवू.
आवडलं ना तुला? आवडलं ना?
हो, खूप जास्त आवडलं. ह्या 19 फेब्रुवारीपेक्षा तर भारी दिवस खरंच माझ्या आयुष्यात माझा बर्थडे सुद्धा नाहीये. Thank you so much. खूपच छान आहे. Thank you.
नमस्कार, आमच्या सर्व प्रेक्षकांना
KP studio तर्फे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.